नमस्कार मंडळी, तर आपण सर्वांच्या मनात येणाऱ्या प्रश्नाबद्दल आणि अनेकांना माहीत नसलेल्या एका विषयावर बोलणार आहोत आणि त्या विषयाबद्दल अधिक जाणून घेणार आहोत. तर हिंदू धर्मशास्त्रे आणि पौराणिक कथांनुसार तुळशीच्या वृंदावनात किंवा कुंडीत Shivling, शंकराची पिंड न ठेवण्यामागे जी ठोस धार्मिक आध्यात्मिक कारणे आहेत ती पाहूया. पौराणिक कथा शंखचूड आणि तुळशीचा वृत्तांत. शिवपुराण आणि पद्मपुराणातील कथेनुसार तुळस ही पुनर्जन्मी वृंदा नावाची एक अत्यंत पतिव्रता स्त्री होती. तिचा पती शंखचूड एक बलाढ्य असुर होता. शंखचूडाला त्याच्या पत्नीच्या पतिव्रत्य शक्तीमुळे कुणीही पराभूत करू शकत नव्हते. त्याने त्रैलोक्यात हाहाकार माजवला होता. जेव्हा भगवान शंकरांनी शंखचूडाचा वध करण्याचा प्रयत्न केला तेव्हा वृंदाच्या पतिव्रत्यामुळे ते शक्य होत नव्हते. शेवटी देवांच्या कल्याणासाठी भगवान विष्णूंनी छळाने वृंदाचे पतिव्रत्य खंडित केले आणि त्यानंतरच शंकरांना शंखचूडाचा वध करता आला. आपला पती महादेवांच्या हाताने मारला गेल्यामुळे आणि विष्णूंच्या छळामुळे संतप्त झालेल्या वृंदेने भगवान शंकरांना शाप दिला की तुमच्या पूजेत माझे पान कधीही वापरले जाणार नाही. यामुळे शिवलिंगावर तुळस अर्पण केली जात नाही आणि जिथे तुळस असते तिथे शंकराची पिंड ठेवली जात नाही. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर Shivling हे अत्यंत उच्च ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. शिवलिंगातून सतत शक्ती, उष्णता उत्सर्जित होत असते. म्हणूनच शिवलिंगावर सतत पाण्याची धार धरली जाते, जेणेकरून ती ऊर्जा शांत राहावी. या उलट तुळस ही अत्यंत नाजूक आणि सात्विक वनस्पती आहे. ऊर्जेच्या या संतुलनसाठी पिंड आणि तुळस एकत्र ठेवली जात नाही. तुळस ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. ती विष्णुप्रिय आहे. त्यामुळे ती विष्णू, कृष्ण किंवा राम यांच्या मूर्तीजवळ किंवा मंदिरात असणे शुभ मानले जाते. ज्या ठिकाणी तुळस असते तिथे महादेवाचा वास नसून विष्णूचा वास असतो, अशी धार्मिक धारणा आहे. घरातील घराच्या वास्तूवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो जर पिंड तुळशी वृंदावनात ठेवली तर. हिंदू धर्मात देवघर आणि तुळशी वृंदावन यांचे स्थाने निश्चित केली गेली आहेत. तुळस ही विष्णूचे आणि लक्ष्मीचे रूप मानले जाते. ती घराच्या अंगणात किंवा गॅलरीत जिथे सूर्यप्रकाश असेल तिथे असावे. शिवलिंगाची स्थापना शक्यतो मंदिरात असावे. जर घरात ठेवायचे असेल तर ते देवघरात असावे. वास्तुशास्त्रानुसार तुळस ही उत्तर किंवा पूर्व दिशेला असणे शुभ असते. तर शिवलिंगाची स्थापना करताना त्याचे अरुघा म्हणजे पाणी वाहून नेण्याची वाटी उत्तर दिशेला असावी लागते. धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या विष्णुप्रिया तुळस आणि वैराग्याचे प्रतीक शिव यांचे वेगळे मार्ग आहेत. या दोन शक्तींचे मिलन केवळ हरिहर रूपातच पूजनीय आहे. धार्मिक भावना, पौराणिक शाप आणि ऊर्जेचे शास्त्र या तिन्ही कारणांमुळे तुळशीमध्ये Shivling ठेवणे निश्चित मानले जाते. मी आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पुनश्च भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.